मी रात्री
आपला हात जगन्नाथ.
जेवण करून घ्या. नाही,
चला ना सर.
400 रुपये आत्ताच होईल.
लोकलचं भाडं सगळ्यांना देतो, तेच तुम्हाला एक
तर ठीक आहे, तुम्हाला काय
चल.
आज आपण या ठिकाणी CA Suchit Sete यांच्या फर्मचं आज खरं तर नवीन जागेमध्ये शुभारंभ झालेला आहे आणि या ठिकाणी खरंच एक रोटरी क्लबचे ते आमच्या सदस्य आहेत. हा व्हिडिओ करण्याचा उद्देश माझा आहे, आपण बघितलं असेल यापूर्वी आम्ही काही व्हिडिओ असे केलेले होते जे केज बदलते हे आम्हाला दाखवण्याचा मुख्य हेतू आहे. आज मी हा व्हिडिओ जो करतो आहे हे केजच्या बदलाचे एक नवीन दिशा आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. केज खरं तर एक जुना तालुक्याच्या ठिकाण होतं, आपल्याला माहिती आहे. या ठिकाणी अनेक असुविधांचा या ठिकाणी आपल्याला सामना करावा लागत होता, पण आज बघितलं तर केज दोन महामार्गाने जोडलं गेलं असल्यामुळं केजमध्ये वेगवेगळ्या आता सुविधा लोकांसाठी उपलब्ध आहेत. त्याच्यातीलच एक म्हणजे खरं तर व्यवसाय प्रत्येकाचा असतो, छोटा मोठा व्यवसाय आहे आणि या व्यवसायाचं योग्य ऑडिट करणं, आपला मिळणारा पैसा योग्य हिशोबात ठेवणं हे खूप गरजेचं असतं आणि यासाठी आपल्याला गरज लागते ते चार्टर्ड अकाउंटंटची. खरं तर केजमध्ये एक अनुभवी आणि खूप एक चांगले सुविधा देणारे चार्टर्ड अकाउंटंट यापूर्वी नव्हते, परंतु मी आपल्याला अभिमानाने सांगेन सुचितजी सेटे हे एक असे चार्टर्ड अकाउंटंट आहेत ज्यांनी केजमध्ये पहिली म्हणजे दीर्घ सेवा या ठिकाणी सुरू केली आणि खूप आनंदी गोष्ट आहे, ते आमच्या रोटरी क्लबचे सदस्य आहेत म्हणून. आणि आम्ही म्हटल्याप्रमाणे खरं तर केजच्या प्रत्येक नवीन गोष्टींचं आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. या दोन्ही उद्देशानं हा व्हिडिओ या ठिकाणी केलेला आहे. सुचितजी, आपलं केजमध्ये खरं तर स्वागत. खरं तर आपण स्वागत म्हणजे फक्त नवीन जागेत आपण आलो. खरं तर केजवासियांना तुम्ही म्हणजे अगोदरच परिचित आहात. मला हे सांगा की जग कसं बदलत चाललं आणि या क्षेत्रामध्ये लोकांच्या काय गरजा आहेत याबद्दल थोडंसं आपल्याकडून जाणून घ्या.
लोकांना बरेच लोकांना म्हणजे गैरसमज आहेत इन्कम टॅक्स, GST या कायद्याबद्दल आणि भीती पण आहे. पण आता जसं जसं काळ बदलत चालला आहे, पुन्हा टेक्नॉलॉजी वाढत चालली आहे, तर त्यानुसार आम्ही लोकांना मदत करतो, लोकांना एज्युकेट करतो आणि लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की ह्या कायद्याची भीती बाळगायची गरज नाही, तर ह्या कायद्यासोबत आपण जायला पाहिजे. बाकीचे जसे कायदे असतात दुसरे पण, आपण जसं रोजच्या जगण्यामध्ये कायदे वापरतो तसंच हे इन्कम टॅक्स आणि GST कायदे आहेत. हे काही वेगळे अशी शिक्षा देण्यासाठी कायदे नाही आहेत, तर आपल्या सोयीसाठी आणि आपल्या देशाच्या प्रगतीसाठीच कायदे असतात हे.
नक्कीच खूप सुंदर माहिती छोट्या ह्याच्यात दिली. खरं तर केजमध्ये सुचितजी सेठे आणि इतरही नवीन पिढीतील CA येऊ लागलेले आहेत, परंतु आम्हाला हेच सांगायचं आहे की यांची मदत आता आपल्याला आपल्या पुढच्या या केजच्या व्यावसायिक विश्वासाठी नक्कीच होऊ शकेल. म्हणून पुन्हा एकदा त्यांचं आम्ही स्वागत करत आहोत.